म्हणतील माझ्या साठ एकर द्राक्ष आहे, पेटे होते, काय करायचं मला तुझ्या संपत्तीला? दीड लाखाचं कुत्र आहे, चवून घे त्याच्याकडून तुलाच, मग त्याची लस तुला घे. तुझ्या श्रीमंतीचं मला काय करायचं? तुझ्या श्रीमंतीचं मला काय करायचंय? म्हणून मी आमच्या टाळकऱ्याला म्हणत असतो, अरे वारकरी संप्रदाय एवढा श्रीमंत आहे, एवढा श्रीमंत आहे, पैठणच्या नाथांच्या घरी अठरा सोन्याच्या तीन तीन किलोच्या पिगदाण्या थुंकायला होत्या. कशाला होत्या? आणि नरहरी सोनारांच्या ऐरणीवरती टनानी सोनं तापत होतो. वारकऱ्यांना दरिद्री मानू नका तुम्ही. आम्ही श्रीमंताची लेकरं आहेत. कोणाची लेकरं आहेत? आमच्या बोक्यावर, दाढीवर, माळीवर जाऊ नका. एक मेडिकल दुकानात मी गेलो, डोकं दुखत होतं, जाता जाता गाडी उभी केली, तुम्हाला पुढं चल पुढं चल पुढं चल. त्याला वाटलं मागणारच आहे काय की, पुढं चल पुढं चल. मी मला इकडे आहे, हे माझं पहा, bachelor of naturopathy yoga science complete. माझं पहा, पागल इकडे, माझ्याकडे लायसन आहे. लायसन नाही, तुला दुकानासहित विकत घेतो, कपड्यावर जाऊ नको. आमच्या वारकऱ्यांच्या सारखं श्रीमंत कोणी नाही, कोणी नाही. अरे पर डे तीन कीर्तन, चाळीस गुणिले तीन करा दिवसाचे. बोला बोला, गणित करा लवकर. अरे बोला ना, हा किती? अरे बोला ना किती झाले? एक लाख, एक लाख वीस हजार पर डे. मंथली किती? अरे बोला किती? हा कोण क्लास वन आहे आमच्यासारखा सांगा ना. विठाला विठाला. म्हणून जग नाही पाहायचं. महात्मा ने अपने मस्ती में जीना जीना चाहिए. आग लगे वस्ती में और साधु अपने मस्ती में. ही रीत आहे, ही परंपरा आहे. आपल्या आनंदात राहायचं, आपल्या आनंदात, ऐश्वर्यात. मला एक जण म्हणला, तुझं बसूनच मला झोपून करीन, तू माझा बाप आहे का? तू बाप आहे का माझा? तुझं पोरग ऐकतोय तुझं, पुतण्या ऐकतोय तुझा, तुझा चुलता ऐकतोय का रे? तुझ्या मठातला माणूस ऐकतोय तुझा? बोलतो कोणाला तू? भारत मातेच्या घटनेच्या नियमाप्रमाणे प्रत्येक जण स्वायत्त आहे, स्वतंत्र आहे. पिनल कोड घटनेप्रमाणे त्याला स्वायत्तता आहे. भारताचा नागरिक आहे, स्वतंत्र आहे तो वर्तनासाठी. हा एक आहे. स्वैराचार नसावा, करप्टेड नसावं, कलंकित नसावं, भ्रष्ट नसावं, पापी नसावं, लाचारहीन नसावं, पाय चाटणारा नसावं, स्त्री लंपट नसावं, माता आणि पिता आणि भगिनी मांडणारा असावं. सत्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझी जुळती. पण आम्हाला कोणी बावळट, गरीब, भिकारी म्हणेल ना, आपण नाही सहन करायचं. अजिबात आपल्या आपल्या पताका काय नुसत्या दिंडीत फिरवायलाच काय नाही. नाठाळाचे माथा, हे संत वचन आहे. झुंजार ते एक विष्णुदास जगी, टाळ वाजवायचाच, पण त्या टाळाला कोणी शेजारचा टाळ कुठे म्हणत असतं तर त्याला कुठायचं.
कशासाठी? ते जीवाचं रान करून प्रपंचाची होळी करून बारा बारा वर्ष गाण्याचा रियाज करतात. आठ आठ वर्ष भिडनग धीरेकिट अर्धाकत रेला मुखडा पर्ण वाजवतात. इंद्राण्याच्या तीरावर थंडी गार हवेत दिवा नसताना ती गरिबी तुम्हाला दिसत नाही. संपत्ती आल्यावर तुमच्या डोळ्यात खोपत. पिणाऱ्याच्या गाड्यात त्याचं तुम्ही काय करता? वाईट वागणाऱ्याच्या धाबे त्याचं तुम्ही काय करता? करप्टेड संपत्ती कमवतात त्याचं महाराष्ट्र काय करतो? काय करतो? कोणाची सत्ता असेल? मग त्यापेक्षा हरिभक्त बरेच, निदान यज्ञ करतील, कीर्तन करतील, सत्संग करतील, अन्नदान करतील, शिबिर करतील, लेकरं घडवतील आणि त्या संस्कारातून संत आणि भारताचा जवान बनवतील, जवान बनवतील. महाराज म्हणाले तू काही माग म्हणला तर मी नाही मागणार. हा, आणि तुझ्याकडे काय मागायचंय? हा? तुझ्याकडे मागणार नाही. तू कसा आहेस? मी होणार जयाचा द्वारिकेचा हरी आणि शंख दारोदारी भीक मागे. लक्ष्मी कशातनं उदयाला आली? सागरातनं. तिचा भाऊ कोण आहे? शंख. कृष्णाचा तो कोण आहे? मेहुणा. शंख दारोदारी भीक मागे. तू राजधानी द्वारकेच्या आणि मेहुणा गावागावात फिरतोय. हा. <laughs> चुलता कॅबिनेट मंत्री आणि पुतण्याने टपरी टाकली, पुतण्याने टपरी टाकली. बाप कॅबिनेट मंत्री महाराष्ट्राचा आणि पोरगा लोकाला म्हणते चुना आहे का? लोकाला म्हणते चुना आहे का? घाला त्याच्या मनगटावर. तुकाराम महाराज म्हणले तुझ्याकडे मागणार नाही, तू अविश्वासी आहेस आणि देण्यासारखं काय? तुझे पाय तुझ्या स्वाधीन नाहीत, बायकोच्या ताब्यात आहेत. पाय लक्ष्मीचे, डोकं शेषाच्या ताब्यात आहे. तुला मागणार नाही, मागायचं ते माझ्या आईला मागल. आजही तुम्हाला सांगतो, परमार्थात तुम्ही सक्रिय आहेत, धर्मकारणात तुम्ही सक्रिय आहेत. भागवत असू द्या, रामायण असू द्या, कलश घेऊन नटून खटून रांगोळ्या टापटीप, औक्षणाचं ताट मुदा घेऊन ओवाळणं, जेवायला करणं, ट्रे समोर आणणं, प्लेट देणं, पाणी देऊ का, गरम आणू का, मुक्काम करणार आहेत का बाबा, विश्रांती घ्याल का, ही कोण दखल घेतं? दिंडीत, सोहळ्यात, मुक्ताईला, ज्ञानोबरायाकडं, तुकोबरायांच्याकडं, नाथांच्याकडं, बहिणांच्याकडं कोण दखल घेतं? तुम्ही. कीर्तनात गर्दी कोणाची? तुमचीच. परमार्थ कोण करतं? तुम्हीच. लेकराला पोटात सांभाळतं कोण? तुम्हीच. स्तनपान कोण करतं? तुम्हीच. तुम्हीच करतात. दातृत्व गुण तुमचाच आहे. नुसत्या महिलांनी पर्स हलवल्या तर सात दिवसात चार लाखाचं रामायण होतं, तीन लाखाचं भागवत होतं आणि साडेचार लाखात सप्ताह पार पडतो. ही किंमत तुमच्या बटव्यात आहे, स्पर्श मध्ये. हे कधी कधी विचार यांना म्हणलं का नाही, सप्ताह ठरलाय वर्गणी, <laughs> कालच पगार झाला, तिच्याकडे दिलाय. दरिद्र कोणीकडचं.
तिच्याकडे दिला. चांगल्या चांगल्या नेत्यांना महाराजाच्या पाया पडायला आल्यावर बरोबर पैसा नसतो, बरोबरच्या माणसाला म्हणतोय इकडे बघू पैसे. एवढी भीक लागली, एवढी भीक लागली. दातृत्व गुण तुमच्याकडे आहे आणि तुम्ही ते पूर्ण करू शकता. आणि आई लेकराचा अपमान कधीच करत नाही, ती बरोबर स्तनपान करते, रागावती पण पदराडच घेती, मांडीवर ठेवती, किती काम असू बाजूला टाकती, म्हणती पिल्ल्या का स्नेहाळ माय ऐका उभी ताने याची वाट पाहे ती दिठी आहे हळुवारजे. कोणाचं लेकरू जवळ घ्या. विठाला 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 स्तनपान करते ती माता. तुकोबारायांच्या लक्षात आलं, तुला काय मागायचं देवा, तुला मागणार नाही मी. म्हणून प्रकरण लिहिताना अभंग खर्च करताना पहिल्या चरणात भगवती लक्ष्मीला प्राधान्य दिलं, स्त्री शक्तीला. बोला
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
ओ लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
आला आला
दीनानाथा पद्मनाभा दीनानाथा पद्मनाभा सुखवते तुझे पायी सुखवते तुझे पायी.
दीनानाथा पद्मनाभा दीनानाथा पद्मनाभा सुखवते तुझे पायी सुखवते तुझे पायी.
लक्ष्मीचा वल्लभ आहेस, मी मागताना यांना नाही मागणार, आई साहेबाकडे जाणार. ऐकताय का? उदाहरण चालतं बोलतं कीर्तनातलं. मी कोणाकडे येणार? आई साहेबांच्याकडे येणार. काय भगवंताची कृपा आहे, त्यांची आई धन्य, त्यांचे बाबा धन्य, त्यांचे सासू सासरे धन्य, पती तर धन्यच धन्य. लेकरू रडायला लागल्यावर जातं कोणाकडे? एका सरपंचाचा विजय झाला गावात. दृष्टांत आहे, फॉर एक्झाम्पल, कोणाबद्दल बोलत नाही, समीक्षा करा नीट. विजय झाला, ऐकता दृष्टांत, विजय झाला, ते डॉल्बी लावली, बँड लावला, सत्कार झाला, गुलाल व्हायला, मीडिया तंत्रवाले शूटिंगला आले, मुलाखत चालू झाली आणि तेवढ्यात ते लेकरू सरपंचांचं रडत रडत बैठकीत आलं, बाबा मला मॅडमनी मारलंय. का रे? मला कंपाऊस नाहीये. गधड्या, सरपंच पद निवडून आलोय, तालुका लेवलला निवडणूक गाजली, राज्यात नाव आहे माझं, आणि कफल्लक कंपासासाठी माझी इज्जत घातली. चाल. आता एवढं झटकारल्यावर, फटकारल्यावर, रागवल्यावर ते पोरग कोणाकडे जाईल व बोला तुम्ही सगळ्याजणी. अरे मोठ्याने बोला, ऐकू द्या लोकाला. आईकडे जाईल. ते पोरग मुळू मुळू रडत गेलं आणि आईला म्हणलं, आई ग, आई ग, आई, काय काय रे पिल्ला, काय झालं, काय झालं, चल चल. ती कामात होती, ती सगळं काम बाजूला टाकलं, सगळं ढकललं. काय रे पिल्ल्या? बाकीच्या म्हणल्या काम मरू दे म्हणे, माझं लेकरू रडत आहे. गेलीन जवळ घेतलं, पापा घेतला, जवळ घेतलं, गालाला हात लावला, डोक्याला हात फिरवला, कुरळ्या केसात बोट घातले. ही जगातली मोठी ऊर्जा आहे बरं का, आईचा स्पर्श लेकराला ही जगातली सगळ्यात मोठी ऊर्जा संप्रेक्षण आहे. हात लावला आणि ते स्पुंदून स्पुंदून रडायचं. काय उगी उगी पिल्ल्या, काय झालं रे, काय झालं? आई बाबांना मी कंपास मागितला आणि ती मला रागवले, मला मला भीती वाटते आई बाबांची. ती म्हणली, पिल्ल्या ते आता नेता झाले, त्यांना काही मागत जाऊ नको, तुला तुला देण्यासारखं त्यांच्याकडे आता काही शिल्लक राहिलं नाही. हा नर्म विनोद ज्यांना कळतो त्यांना मी धन्यवाद देतो. ज्यांना हे झेपत नाही ते काल्या दिवशी प्रसाद आले या सगळे जण. आई काय म्हणली त्याला, त्यांच्याकडे काही राहिलं नाही पिल्ल्या, सगळं माझ्या हातात आहे आता. पोराच्या लक्षात आलं आता बापाला मागण्यात मजा.
हे जगाचं भांडवल झालं, हे घरात आई सगळं पाहते. आता काय पाहतीये आई. मी दृष्टांत देतो. एका नेत्याकडे मी बरेच वर्ष चक्रा मारायचो. मला तीन एकर जागा दिली, आश्रमाचं काम सुरू करायचंय, पाच पंचवीस लाखाचा फंड टाकला तर बरं होईल, वर्गाण्यान पावत्या फाडत बसण्यापेक्षा शंभर हजाराच्या कीर्तनाला मला भूभरीव मदत करावी, हातपसरी धक्कत आणि असं करण्यापेक्षा नेता त्यांना शासनाचा पैसा येतो, त्याचा विनियोग व्हावा लागतो, चांगले काम होतात, एक सभागृह देतील, लोक शिकलं शिकतील तिथे. मग मला वाटलं वीस एक लाख रुपयाचा फंड देतील. साहेबाला कधी कधी जा, फोन बिजी लागला, मी दिल्लीला आहे, आता कुठे मुंबईला आहे, परवा काय संसदेत आहे, नंतर काय विधानसभेत आहे, कामच होईना, नाही म्हणेना तर काम होईना. नीट ऐका, माझं डोकं वारकऱ्यांचं डोकं वाया जातंय होय, आपलं ज्ञानोबाऱ्या तुकोबाऱ्यांचं डोकं आहे. मी त्यांच्या बायकोला संक्रांतीच्या हळदी कुंकाला बोलवलं, ऐकता का? आणि एका किडनी गेलेल्या बाईला लोकवर्गणीतनं दीड लाख रुपये गोळा करण्याचं प्रातिनिधिक काम मी केलं. दृष्टांत चाललाय हा, दीड लाख. पेपरवाले आले, वहिनींचा सत्कार केला, एक पैठणी त्यांना दिली चार पाच हजाराची, शाल दिली, पुष्पगुच्छ दिला, आणि त्यांच्या हातानं त्या किडनी गेलेल्या स्त्रीला दीड लाखाची थैली दिली. आणि ती म्हणली, महाराज मला वाटलं कथा कीर्तन करता सामाजिक सुद्धा तुम्हाला भान आहे, केवढं मोठं काम केलंय, काहीही काम असलं तर मला सांगा जा तुम्ही. हा म्हणलं तेच तुम्हाला म्हणायचं होतं, माझ्या आश्रमाला तीन एकर जमीन दिली आहे, साहेबांना वीस लाखाचा फंड बऱ्याच वेळा देतो म्हणतात, नाहीही म्हणत नाहीत आणि होही म्हणत नाहीत, तर तुम्ही तेवढं. ती म्हणली असंच आहे त्यांचं, इतकं त्यांच्या खरंच टेन्शन आहे, लक्ष मला प्रत्येक गोष्ट त्यांना सांगावी लागते, करून घ्यावी लागते, ती माझं ऐकतात तसं. ती काय म्हणाली, तसं ते माझं ऐकतात तसं, एवढं टेन्शन असताना चार लोकांचं तुम्ही चिंता करू नका, येत्या पंधरा दिवसात मी सगळं शांशन करायला लावतो. पंधरा दिवस गेले आणि मला पत्र आलं ग्रामपंचायतीचं, वीस लाखाचा फंड पडला महाराज. म्हणलं वा ग वा माय, पुढचा सत्कार तुझा. याचे पांढरे कपडे जॅकेटला काय चाटायचंय काय, आणि गुलाबाचं फुल लावलेलं काय चाटायचं? दिलं कोणी? शासनाचा पैसा आणला यानी, पण आणण्याचं त्वरेने काम कुणी केलं? स्त्री शक्तीने केलं. ही ताकद तुमची आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय, अरे देवी नवरात्रात का बसवतात? विद्युत दाम सब प्रभाम मृगपती स्कंद स्थिताम भीषणाम कन्याभिकरवाल खेट बिलतस धस्ताभिरा सेविताम हस्तैश्चक्र गदा सिखेट विशिकाम चापम गुणम तर्जनी बिभ्राणा मणलात्मिकाम शशिधराम दुर्गाम त्रिनेत्राम भजेत. हम्म एवढा मोठा उत्सव जगात होत नाही, महाराष्ट्रात होत नाही. गरबा, दांडिया, घटस्थापना, हळदी कुंकू, घागरी फुंकणं, सप्तशती, होम हवन, देवीला जाणं, पहाटेपासून रांग, ही स्त्री शक्तीची पूजा आहे भारतात. कशाची पूजा आहे? स्त्री शक्तीची पूजा आहे. हरितालिका स्त्री शक्तीची पूजा आहे. गौरीचं आव्हान स्त्री शक्तीची पूजा आहे. भाद्रपदातल्या लक्ष्म्या स्त्री शक्तीची पूजा आहे. ही तुमची पूजा आहे, तुमची पूजा आहे. पार्वतीची तुमची पूजा आहे. आणि त्या पूजेला तुम्ही पात्र आहेत आणि येणाराला सत्पात्री दान करता. हा गुण तुमच्याकडे. तुकोबाराच्या लक्षात आलं, हा काय देणार आहे? हात घेतले तर कटेवर ठेवलेत, काय देणार आहे? त्याची त्यालाच कळत नाही. यांनी जर सांगितलं तर काम आपलं तात्काळ होत आहे. रुक्मिणी म्हणाली चिंता करू नका. म्हणजेच लक्ष्मी प्रिय सखेम देवीम नमाम अच्युत वल्लभाम अजम रुक्मिणी प्राण संजीवनंतम. ती म्हणाली काय लागन ते मला सांगा, हा मला सांगा. आणि रुक्मिणी नुसतं खुणावलं लक्ष्मी नारायणाला, हा माझ्याकडनं आले ना, लगेच अर्जावर सही करायची. येस म्हणले देव, लगेच करेक्ट, ताकद नाही नाही म्हणायची. हम्म.